सर्वांना जय श्रीराम. आज अ, भारतीय जनता पार्टीच्या वतीने वरणगाव नगरपालिका निवडणुकीच्या संदर्भामध्ये वरणगाव नगरपरिषद येथे सर्व संयुक्तिकरित्या एकवीस उमेदवारांचे फॉर्म अर्ज दाखल करण्यासाठी आम्ही सर्वजण या वरणगाव शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने भव्य रॅलीच्या माध्यमातून या ठिकाणी निघत आहोत. तर सर्वांना मी विनंती करतो की जास्तीत जास्त संख्येने या रॅलीमध्ये सहभागी व्हावं आणि विकासामध्ये आपलं योगदान द्यावं, ही मी सर्वांना विनंती करतो.
उमेदवार पाच नंबर प्रभागातून मला उमेदवारी मिळाली आहे. सुधाकर सखाराम वंजारी उमेदवाराचं नाव आहे. मला सगळ्यांच्या आशीर्वाद, सगळे हे कोण विजयी हो अशी मी भगवंताला प्रार्थना करतो.
प्रभाग पाचमधून जो दहा वर्षाचा जो गॅप पडलेला आहे तो आम्हाला भरून काढायचा आहे आणि ज्या आमच्या माता भगिनी आहे त्यांना वनवन पाण्याकरता भटकणं पडत आहे. त्यांची पाण्याची व्यवस्था आणि अजून नागरिक सुविधा पुऱ्या पूर्ण करण्याकरता आम्ही पूर्ण प्रयत्न करू.
पहिले तर मी भारतीय जनता पार्टीची खूप आभारी आहे की त्यांनी मला अ, नगर परिष अ, परिषदेसाठी इथून नगराध्यक्षपदासाठी तिकीट दिलं, त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीची खूप खूप आभारी आहे. गिरीश अ, गिरीश भाऊंची आणि अ, आदरणीय गिरीश भाऊ, रक्षाताई आणि संजू भाऊंची पण खूप खूप आभारी आहे की त्यांनी माझ्या नाव सुचवून मला उमेदवारी दिली. तर भारतीय जनता पार्टीच्या पूर्णच्या पूर्ण सीटा येऊन आमचा असं झेंडा इथं फडके हे मला अ, विश्वास आहे.
वरणगाव सार्वत्रिक नगरपालिका निवडणूक सध्या लागलेली आहे. त्यासाठी आम्ही भाजपतर्फे सर्वचे सर्व एकवीस उमेद नगरसेवक आणि बावीसावे नगराध्यक्ष आम्हाला सर्वांना उमेदवारी मिळाली आहे. ज्याप्रमाणे बिहारमध्ये भाजपचा विजय झाला, त्याचप्रमाणे माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि आमच्या जिल्ह्याचे जलसंपदा मंत्री गिरीश भाऊ महाजन तसेच आमचे आमदार वस्त्रोद्योग मंत्री सं- माननीय संजय भाऊ सावकारे यांच्या आधिपत्याखाली आम्ही जी निवडणूक लढत आहे, त्यामध्ये आमच्या भाजपचा विजय हा नक्कीच होईल आणि सर्व वरणगाव नगर परिषदेवर भाजपचा आमचा नगराध्यक्ष बसेल अशी आमची आशा आहे.
आज जे माझ्यावर चौथ्यांदा विश्वास ठेवला पक्षानं, तर मी भारतीय जनता पार्टी सर्व कार्यकर्ते व माझे जे नेते आहेत त्यांचे मी आधी आभार व्यक्त करते. आम्ही जे नगराध्यक्ष व आमचे सर्व नगरसेवक, आमच्या जे वरणगावच्या जनतेच्या मायबापाचे आशीर्वाद घेऊन आम्ही आज प्रचाराला सुरुवात करत आहे. माता देवीची, माता शिवाजी महाराज बाबाची, यांची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, यांचा सर्वांचा आशीर्वाद घेऊन आज आम्ही प्रचाराला सुरुवात करत आहे. आमचे कामाला ह्याच्यातील लोक आम्ही कामं केलेले आहे आणि पक्षाचे नरेंद्र मोदी न- केंद्रामधून पाच वर्ष काय पंधरा वर्ष झाले धान्य फुकट महिलांना मिळत आहे, तिकीट फुकट महिलांना मिळत आहे, महिला लाडक्या बहिणींना पगार मिळतो आहे. तर काय आम्हाला माहेराला जायला सुद्धा पैसा लागत नाही. आता तर बाया माहेराला जायला सुद्धा जाऊन राहिले. मी सर्व माझ्या लाडक्या बहिणीला आणि माझ्या भावांना एकच विनंती करते, फक्त काम करू शकेन तर भारतीय जनता पार्टीच करू शकते. आम्ही अठ्ठावीस कोटीचे कामं वरणगावमध्ये केलेले आहे. मी नगराध्यक्ष असताना सुनील भाऊ बी होते नगराध्यक्ष.
आता आम्ही अठ्ठावीस कोटीचे कामं केलेले आहे. मी पहिल्यांदा तर गिरीश भाऊ महाजन यांचे सुद्धा आभार मानते की आमच्या महिलांना संधी देत आहे. गिरीश भाऊ महाजन, आमच्या लाडक्या रक्षाताई केंद्रात ते नेतृत्व करतायत. आमच्या महिलांची कालरतट आहे की आमच्या मंत्री आहे त्या संजूभाऊ सावकारे यांनी सुद्धा सर्वांनी भुसावळला सुद्धा महिलांना दिली आणि वरणगावला सुद्धा महिलांना दिली. मी खूप खूप आभारी आहे आमच्या पक्षाचे. आणि आम्ही सर्व मिळून वरणगावचा विकास करू. रुकलेला विकास आम्ही तो पूर्ण करल्याशिवाय राहणार नाही. आमची सत्ता आहे खालून तर वरून, दुसरे आले बी काही फायदा होणार नाही. कामं वरणगावच्या वतीने आम्ही कामं करल्याशिवाय सोडणार नाही. धन्यवाद.
वरणगाव नगर परिषदेची निवडणूक लागली आहे, त्याच्यामध्ये मला भारतीय जनता पार्टीचं अ, तिकीट मिळाल्याबद्दल मी संजू भाऊ, गिरीश भाऊ आणि रक्षाताई यांचं खूप खूप आभार मानतो आणि वरणगावमध्ये भाजपची सत्ता सर्व बहुमताने यावी हीच प्रभूचरणी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीच्या आजच्या विजय संकल्प रॅलीला, मी रॅली नाही म्हणणार, हा रेला आहे. तुम्ही बघून घ्या बाहेर जाऊन, हा रेला आहे, हा विजय संकल्प रेला. आज आम्ही या ठिकाणून आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि सर्व उमेदवारांसोबत या ठिकाणी संयुक्तरित्या फॉर्म सबमिशनसाठी जात आहोत. आम्हाला विश्वास आहे, आई भवानीचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे, मतदार राजाचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे आणि आम्ही निश्चित एकवीसच्या एकवीस नगराध्यक्षासह या ठिकाणी जिंकून येणार आहे. आणि एक प्रचंड असं लँडस्लाईड बहुमत, मी परवाही बोललो होतो, तसंच यावेळेस मला चित्र दिसते आहे. काही लोक काही अफवा फैलवत आहेत की एका पर्टिक्युलर समाजाला घेऊनच पक्ष चाललाय, पण तसं नाही आहे. तुम्ही जर सामाजिक गणित एकवीस सीटांचं बघितलं तर याच्यामध्ये सर्वसमावेशक असं गणित आहे, प्रत्येकाला न्याय देण्याचा प्रयत्न आहे. शेवटी सीटा एकवीस आहे आणि मागणी खूप होती, पण खूप अडचणीच्या विषयावर काही गोष्टीवर मात करत आज आम्ही एकवीस सीट फायनल केलेले आहे आणि हे एकवीस शिलेदार वरणगावची पुढची पाच वर्ष सेवा करण्यासाठी सज्ज राहतील हा माझा विश्वास आहे. एवढा विश्वास देतो आणि माझा हात जोडून सर्व वरणगाववासियांना विनंती आहे, एक चांगली टीम तुमच्या समोर आम्ही भारतीय जनता पार्टीने दिलेली आहे. ही टीम तुम्ही प्रचंड बहुमताने विजयी करा आणि भारतीय जनता पार्टीचा परत एकदा या ठिकाणी विकासाचा झेंडा या ठिकाणी फडकावा, ही आपल्या सर्वांना विनंती. धन्यवाद, जय हिंद.
आज वरणगाव नगर परिषद दोन हजार पंचवीस च्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या या देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी, त्याचप्रमाणे आपल्या राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस, त्याचप्रमाणे आपल्या या राज्याचे नेते संकटमोचक माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन, त्याचप्रमाणे या केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे आणि आपल्या तालुक्याचे विकास पुरुष माननीय नामदार संजय भाऊ सावकारे यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी तर्फे आम्ही संपूर्णच्या संपूर्ण एकवीस नगरसेवक, त्याचप्रमाणे एक नगराध्यक्ष अशा बावीस जागा आम्ही या निवडणुकीमध्ये संपूर्ण लढतो आहे. आणि आज मला अत्यंत आनंद होतो की आज आम्ही अधिकृत उमेदवारांचा आज अर्ज इथं नगराध्यक्ष पदाचा व नगरसेवक पदाचा अधिकृत अर्ज आम्ही दाखल करणार आहे. तरी हे अर्ज दाखल करण्यासाठी आपल्या वरणगाव शहरातून संपूर्ण कार्यकर्ते घराघरातून निघून स्वतः उत्स्फूर्त प्रतीने इथं हजर झाले, त्या सर्व कार्यकर्त्यांचे मी आभार मानतो. आणि याच प्रकारे त्यांनी पुन्हा या वरणगावच्या विकासासाठी त्यांनी परत घराघरातून एक एक मतदान काढून कमळ या निशाणीवरती सर्व मतदान कसं करता येईल यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावे. विशेषतः मुस्लिम महिलांना सुद्धा मी त्यांचे आभार मानतो की त्या इथं मोठ्या प्रमाणात आले आहे, मुस्लिम बांधव सुद्धा आले आहे, सर्व समाज बांधव इथं उपस्थित आहे. भारतीय जनता पार्टीने वरणगाव शहरामध्ये संपूर्ण समाजांना न्याय देण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. मराठा असेल, माळी असेल, तेली असेल, धनगर असेल, त्याचप्रमाणे कोळी असेल, लेवा पाटील असेल, या सर्व समाजाचे उमेदवार आमच्या या पक्षात आमच्या ब्रीद वाक्याप्रमाणे सबको साथ लेके चलो याच्याप्रमाणे या भारतीय जनता पार्टीचे उमेदवार येथे आहे. आणि या सर्व उमेदवारांच्या भरोशावर, आमच्या नेत्याच्या भरोशावर, आम्ही केलेल्या विकास कामाच्या भरोशावर आम्ही ही निवडणूक सर्वच्या सर्व जागा आम्ही शंभर टक्के जिंकू असा मला विश्वास आहे. आणि इथं आता अधिकृत नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ श्यामलताई अतुल झांबरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी संपूर्ण टीम आम्ही तिथं आता जात आहोत. या वरणगाव शहराची, या तालुक्याची भारतीय जनता पार्टीची मेघ ज्यांनी रोवली असे सुधाकर भाऊ जावळे, हे दिवंगत नेते सुधाकर भाऊ जावळे यांची आज इथं आम्हाला आठवण येते. सुधाभाऊ जर वरतून बघत असतील तर त्यांना पण आज आनंद होत असेल की त्यांचा उमेदवार, त्यांचा मुलगा इथं आज भारतीय जनता पार्टीचा उमेदवार.
पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आपले संजय सावकारे, गिरीश भाऊ महाजन आणि रक्षाताई खडसे यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीतर्फे वरणगाव नगर परिषदेत दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीसपर्यंत जे नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक होत आहे, त्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी श्यामल अतुल झांबरे आणि त्याचवेळी एकवीस वीस उमेदवार हे भारतीय जनता पक्षातर्फे उभे आहेत. त्यांना सर्व उमेदवारांनी, त्याचप्रमाणे सर्व नागरिकांनी भरभर मत उच्च मतदाने यशस्वी करावे ही विनंती करत.